CCN News, एक नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नागरिक मोठ्या उत्साहात तयारी करत असताना सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीने बुलढाणा जिल्हा प्रशासन पूर्णतः सज्ज झाले आहे नववर्षाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याभरात ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात विशेष मोहीम राबवण्यात येणार असून नियमभंग करण्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असा सज्ज इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी दिला आहे नववर्षाच्या रात्री शहर व ग्रामीण भागातील मुख्य रस्ते महामार्ग चौक हॉटेल परिसर फार्म हाऊस रिसॉर्ट पार्टी स्थळे येथे पोलिसांचे विशेष नाकाबंदी पथक तैनात असणार आहे प्रत्येक वाहन तपासणी करण्यात येणार असून माध्यमातून मद्यपान करून चालवणाऱ्यांची ओळख पटवली जाईल मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणे हे केवळ स्वतःच्या जीवाला नाही तर इतरांच्या जीवालाही धोका निर्माण करणारे कृत्य आहे त्यामुळे अशा प्रकाराला कोणतीही माफी दिली जाणार नाही दोषी आढळण्यावर मोटर वाहन कायद्यानुसार दंड परवाना निलंबन गुन्हा दाखल करणे तसेच वाहन जप्तीपर्यंत कारवाई करण्यात येईल असेही एस पी तांबे यांनी स्पष्ट केले तसेच नागरिकांनी नववर्षाचे आनंदात पण जबाबदारीने करावे स्वतः हो वाहन टॅक्सी मित्र किंवा वाहनांचा वापर करावा आणि पालन करावे असे आवाहनही पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे जिल्ह्यात शांतता सुव्यवस्था आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असून नवी वर्षाची सुरुवात कोणासाठीही दुखद ठरू नये हाच या मोहिमेचा मुख्य उद्देश असतो पोलिसांनी सांगितले मी पोलीस अधीक्षक बुलढाणा सर्व बुलढाणाकरांना माझा नमस्कार जाणारा दोन हजार पंचवीस वर्ष या वर्षी आपण सर्वांनी कायद्याचे पालन करून आपण सर्व मोठ्या जबाबदारीने वागलेलो हो। आहोत आणि येणारा दोन हजार सव्वीस हा वर्ष याचा स्वागत देखील आपण नव आनंदाने आणि हर्षोल्लासात करणार आहोत परंतु हा आनंद साजरा करताना कुठेही मद्यपान करून किंवा अंमली पदार्थाचे सेवन करून स्वतःला किंवा दुसऱ्याला आपल्यामुळे त्रास होणार नाही याची जाणीव आपल्या सर्वांना असली पाहिजे कुठेही रस्त्यावरती वाहन चालवताना मद्यपान करून वाहन चालवणार नाही याची जाणीव सर्वांना असली पाहिजे म्हणून सर्वांनी यासाठी दक्षता बाळगायची आहे ड्रंक अँड ड्रायव्हिंग हा एक गंभीर गुन्हा आहे आणि त्यासाठी बुलढाणा पोलीस दलातर्फे एक विशेष तपासणी मोहीम देखील आम्ही राबवित आहोत या मोहिमेदरम्यान दरम्यान आम्ही कठोर कारवाई देखील करणार आहोत त्यामुळे सर्वांना विनंती आहे की कुठेही कसल्याही अंमली पदार्थाचं सेवन करून मद्यपान करून वाहन चालवू नये जेणेकरून कुठे अपघात होईल किंवा त्यातून कुठे भांडणं निर्माण होतील आणि त्यात कायदेशीर कारवाई करायला पोलिसांना पुढे यावं लागेल त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण सर्व हा आनंद साजरा करताना जबाबदारीची जाणीव ठेवून ज्याप्रमाणे आपण नेहमी कायद्याचे पालन करतो नियमांचे पालन करतो त्याचप्रमाणे देखील या नवीन वर्षाचे स्वागत देखील नियमांचे कायद्यांचे पालन करून आपल्याला करायचे आहे सुरक्षित आणि अपघातमुक्त बुलढाणा हीच आमची एक अपेक्षा आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा